यानंतरची बातमी भंडाऱ्यातली आहे. इथल्या भेल प्रकल्पाच्या नावानं प्रफुल्ल पटेल आणि नाना पटोले यांनी अनेक निवडणुका लढवल्या, मात्र अकरा वर्षांनंतर सुद्धा या प्रकल्पाच्या नावावर केवळ फलक आणि सुरक्षा भिंतच उभी आहे. या प्रकल्पासाठी शेतकऱ्यांनी आपल्या शेकडो एकर शेतजमिनी दिल्या, मात्र अकरा वर्षांनंतर सुद्धा तिथं प्रकल्पाची अजून निर्मिती झालेली नाही. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांकडे ना शेती आहे ना रोजगार. अनेक शेतकऱ्यांकडे जमिनी आहेत, मात्र त्यांना दुसऱ्यांकडे मजुरी करावी लागते. आता इथले ग्रामस्थ आक्रमक झालेत आणि हा भेल प्रकल्प तत्काळ सुरू करावा, अन्यथा शेती परत करावी या मागणीसाठी पाच जुलैपासून उपोषणाचा इशारा देण्यात आलेला आहे.
मुंबई कलकत्ता या राष्ट्रीय महामार्गावर भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यात भेल कंपनीची निर्मिती होणार होती. तब्बल अकरा वर्षापूर्वी या बामणी, मुंडीपार असो या परिसरातील काही गावातील साडेपाचशे पेक्षा अधिक जमीन भेल कंपनीने अधिग्रहित केली. मात्र अकरा वर्षानंतरही या कंपनीचं इथे केवळ बोर्ड बघायला मिळतात, त्यांच्या हद्दीची त्यांची जागा मिळतात. पण ज्या कंपनीच्या निर्मितीसाठी कंपनीसाठी ज्या ग्रामस्थांनी शेती दिली ते ग्रामस्थ आजही उपेक्षेचे जीवन जगत आहे. आपण या ग्रामस्थांकडनं या भेल कंपनीच्या संदर्भात जाणून घेऊया काय त्यांच्यासोबत परिस्थिती आहे. काकाजी, काय सांगाल?
दीड एकर जागा आम्ही तेथे दिला, आमच्या पोराला नोकरी देऊ तर तुम्हाला आम्ही एक जण घेऊच कुटुंबातला, तर त्याच्यासाठी आम्ही फुसरलो. आता ते परिस्थिती मोठी गजबच झाली. अरे काही नाही, आमच्या गोरगरिबाचे पोरं चाळीस हजार पोरं घेऊ म्हणलं होतं त्यानं चार हजार, पण तो काहीच नाही झाला. आणि मोदीलाही सांगलं होतं का आम्ही तुम्ही हिवरा पिवरा कोणताही झेंडा लावा, तिरंगीशी मतलब नाही, पण आमची कंपनी चालू करा, पण कोणीच ऐकायला तयार नाही.
दोन हजार तेरामध्ये वाटाघाटी झाली आणि भेल कंपनीने साडेनऊच्या भावाने जमीन दिली. पण लोकांवर उपासमारी अशी आलेली आहे ह्या अकरा वर्षामध्ये की त्यांना खायला बरोबर मिळत नाही. आणि कमीत कमी पाच सहा वेळा आम्ही मोर्चे काढला, कलेक्टर ऑफिसमध्ये काढला, एस डी ओकडे काढला, पण त्याचा काही रिस्पॉन्स मिळाला नाही. लोक फक्त आश्वासन देतात, दुसरं काही त्यांनी केलं नाही.
अकरा वर्ष झाले, जमीन पण हस्तांतरित झाली, इथल्या सगळ्या लोकांनी सह्या दिल्या, जमिनी दिली, कारण आमच्या पुढच्या पिढीचं काही भलं होईल म्हणून. पण अकरा वर्ष झाले काहीच होत नाहीये. आणि हे सेंट्रल गव्हर्नमेंट बघणार, स्टेट बघणार.
काय राजकारण्यांची उदासीनता म्हणता येईल याला?
हो, असंच मला वाटतं, कारण इतक्या वर्षात कोणीच हा मुद्दा धरून घेतला नाही.
प्रशांत देसाई, एबीपी माझा, भंडारा.
या सगळ्यामध्ये तहसीलदारांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण ते देखील पाहूया.
साकोलीमधील जो भेल प्रकल्प आहे त्या संबंधाने काही गावकरी आणि लोकांचं, नागरिकांचं आम्हाला निवेदन प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या मागण्या आहेत त्या मागण्या, भेल प्रकल्प हा अकरा वर्षापासून सुरू नाही आहे, याच्यासाठी आहे, तो पुन्हा लवकर सुरू करावा. तर ही शासन स्तरावरची बाब आहे आणि त्यांचं जे आम्ही मागण्या आहेत त्या आम्ही वरिष्ठ कार्यालयापर्यंत पोहोचवलेले आहेत. तिकडून काय उत्तर येते त्याची आपल्याला वाट पाहावी लागेल. आणि तसंच मी जे प्रकल्पग्रस्त किंवा जे मागण्या मागणारे आहेत त्यांना मी सध्या पाच तारखेपासूनचं जे उपोषण आहे ते वरील उत्तर येईपर्यंत थांबवावं अशी विनंती केलेली आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.